नमस्कार, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लाल माठची भाजी. ही भाजी तुम्ही टिफिनला घेऊन जाऊ शकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी लाल माठ दोन जुड्या घेतलेल्या आहेत आणि त्या स्वच्छ करून घेतल्यात. स्वच्छ केल्यानंतर स्वच्छ करून घेतल्यानंतर त्या पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला एका चाळणीवरती काढून घ्यायच्या आहे. म्हणजे एका चाळणीमध्ये ठेवायचं, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे निथळून घ्यायचं. आणि इथे मी भाजी विलीवरती कापून घेतलेली आहे. तर कापताना एकदम बारीक कापून घ्यायची, म्हणजे भाजी चवीला खूप मस्त लागते. तर खलबत्त्यामध्येच दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या घेतल्यात. तर लसूण तुम्ही सोलून नाही घेतलात तरीसुद्धा चालेल. आणि हा खलबत्त्यामध्येच व्यवस्थित असा हा लसूण आपल्याला चेचून घ्यायचा आहे. तर चेचून घेतल्यानंतर भाजीमध्ये हा लसूण घालून घेतलाय आणि व्यवस्थित आपल्याला लसूण सर्व भाजीमध्ये अशा पद्धतीने चुरून घ्यायचा आहे. म्हणजे सर्व भाजीला हा लसूण व्यवस्थित असं लागला जातो आणि चव एवढी अप्रतिम लागते ना, तर तुम्ही जेव्हा कराल ना अशा पद्धतीने भाजी तेव्हाच तुम्हाला समजेल की नक्की ही भाजी कशी तयार होते. तर आपल्याला लगेचच फोडणीची तयारी करायची आहे. व्यवस्थित आपला भाजीसुद्धा चुरून झालेली आहे. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवले. एक मोठा चम्मचभर तेल घालायचं. तेल व्यवस्थित गरम झालंय. आता यामध्ये आपल्याला पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. लसूण घातल्यानंतर आता यामध्ये दोन ते तीन हिरवी मिरची बारीक कट करून घातलेली आहेत. एकदम बारीक पण नाही, उभी कट करून घातली आहेत आणि व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर आता व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर यामध्ये चिरलेली भाजी घालून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व चिरलेली भाजी घालून घेतली आहे. आत्ता तुम्हाला इथे कढई भरून भाजी दिसत असेल, पण कोणतीही पाळ्याची भाजी असू द्या, ती कढई भरून दिसते आणि त्यानंतर ती परतून घेतल्यानंतर कमी होते. तर इथे मी चम्मचने व्यवस्थित अशी परतून घेतले. परतून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. तर मीठ घालताना थोडंसं कमीच घालायचं, कारण भाजी अजून थोडीशी कमी होणार आहे.
तर व्यवस्थित परतून घ्यायचं परतला मीठ घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घेते. एकजीव करून घेतल्यानंतर झाकण न ठेवताच आपल्याला दोन ते तीन मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे झाकण न ठेवताच इथे मी व्यवस्थित अशी भाजी शिजवून घेतली आहे. तर इथे पाहताय तुम्ही अजूनच भाजी थोडीशी कमी झालेली आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे पाच मिनिटांसाठी आणि पाच मिनिटांनंतर इथे झाकण काढून घेतलंय. तर इथे पाहताय तुम्ही मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. खरंच चवीला खूप भन्नाट लागते ही भाजी. तर तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून पहा. तर इथे मी कोकणी पद्धतीने भाजी बनवलेली आहे. तर कोकणी पद्धतीने बनवली तर यामध्ये आपल्याला ओला नारळ घालायचाच आहे, म्हणजे ओले खोबरं घालायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटीभर ओले खोबरे घालून घेतले आणि व्यवस्थित परतला एकजीव करून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव करून घेते इथे. तर व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर आता परतला आपल्याला यावरती एक मिनिटासाठी, एक ते दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे आपली लाल माठची भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही टिफिनला घेऊन जाऊ शकता, ऑफिसच्या टिफिनला घाई गडबडीमध्ये बनवून घेऊन जाऊ शकता. तसेच लहान मुलांना सुद्धा ही भाजी शाळेच्या डब्यासाठी बनवून घेऊन जाऊ शकता, म्हणजे देऊ शकता. खरंच खूप अप्रतिम चवीची लागते ही भाजी. तर एकदा नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने लाल माठची भाजी करून पहा, खूपच चवीला भन्नाट लागते. तर एका डिशमध्ये इथे मी सर्व करून घेतले. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.